नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण. आज मी तुमच्यासाठी एक अशी कथा घेऊन आले आहे जी ऐकून तुमचं मन प्रसन्न होईल. आज आपण एका अशा रात्रीबद्दल बोलणार आहोत जी रात्र केवळ अंधार घेऊन आली नव्हती, तर एका पापी हृदयासाठी प्रकाशाची वाट घेऊन आली होती. ही गोष्ट आहे महाशिवरात्रीची, भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मिलनाची रात्र. पण ही कथा एका अशा माणसाची आहे ज्याला ना मंत्र माहीत होते ना भक्ती, तरीही महादेवाने त्याला आपलंसं केलं. मित्रांनो, आपल्या पवित्र शिवपुराणातील 40वा अध्याय, 40वा अध्याय, ज्यामध्ये निषाद चरित्राचे अतिशय सुंदर वर्णन केले आहे, ही कथा त्याच अध्यायातून मी आज तुमच्यासाठी शब्दांकित केली आहे. ही कथा एका अशा व्याधाची आहे ज्याचा उद्धार केवळ एका रात्रीच्या भक्तीने झाला. चला तर मग डोळे मिटून या भक्तीत तल्लीन होऊया. ती कथा आहे शिकाऱ्याची आणि त्याच्या अंतरातील माणुसकीच्या जागृतीची. महाशिवरात्री विशेष महान कथा, गुरुद्रुह भील आणि हरणांची ती अद्भुत कथा, एका शिकाऱ्याच्या मुक्तीचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत अशा काही कथा आहेत ज्या केवळ गोष्टी नसून जीवनाचं सार आहेत. आज मी तुम्हाला शिवपुराणात सांगितलेली महाशिवरात्रीची ती सर्वात पवित्र आणि हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे, जी ऐकून तुमचं मन महादेवाच्या भक्तीत तल्लीन होईल. ही गोष्ट आहे एका भील शिकाऱ्याची, ज्याचं नाव होतं गुरुद्रुह. प्राचीन काळातील ही गोष्ट. गुरुद्रुह नावाचा एक भील आपल्या कुटुंबासह घनदाट जंगलात राहायचा. प्राण्यांची शिकार करणं हाच त्याच्या उपजीविकेचा एकमेव मार्ग होता. एक दिवस असा उजाडला की त्याच्या घरात अन्नाचा एकही कण उरला नाही. त्याचे वृद्ध आई वडील, पत्नी आणि मुलं भुकेने व्याकुळ झाली. आई वडील रडत म्हणाले, बेटा, आम्ही भुकेने मरतोय, काहीतरी खाण्याची व्यवस्था कर. आपल्या पोटच्या गोळ्यांचे हाल पाहून गुरुद्रुहने आपलं धनुष्यबाण उचललं आणि तो शिकारीसाठी जंगलात निघाला. मित्रांनो, तो दिवस योगायोगाने महाशिवरात्रीचा होता, पण त्या बिचाऱ्या शिकाऱ्याला याची साधी कल्पनाही नव्हती. तो दिवसभर भटकला, पण त्याला एकही शिकार मिळाली नाही. हळूहळू रात्र झाली, पण रिकाम्या हाताने घरी न परतण्याचा त्याने निश्चय केला. तो एका तलावाच्या काठी असलेल्या बेलपत्राच्या झाडावर जाऊन बसला. त्याला वाटलं, कुणीतरी प्राणी इथे पाणी पिण्यासाठी नक्की येईल. रात्रीचा पहिला प्रहर सुरू झाला. तितक्यात एक हरणी तिथे पाणी पिण्यासाठी आली. गुरुद्रुहने बाण ओढला, पण ते करताना झाडावरच्या दवबिंदूंनी भिजलेली काही बेलपत्र खाली पडली. योगायोगाने त्या झाडाखाली एक शिवलिंग होतं. कळत नकळत शिकाऱ्याकडून पहिली पूजा घडली आणि त्याचे पापांचा नाश सुरू झाला. धनुष्याचा आवाज ऐकून ती हरणी म्हणाली, हे भीलराज, तू मला का मारतोयस? तो म्हणाला, माझं कुटुंब भुकेलं आहे. ती हरणी कळवळून म्हणाली, शिकाऱ्या, मला थोडा वेळ दे. माझे लहान पाडसं, मुलं एकटे आहेत. मी त्यांना माझ्या बहिणीकडे सोडून येते आणि मरण्यासाठी पुन्हा तुझ्याकडे परत येते. मी तुला वचन देते. शिकाऱ्याने तिच्या डोळ्यातील सत्य पाहून तिला जाऊ दिलं. तो रात्रभर जागला, म्हणजेच त्याचं जागरण सुरू झालं.
दुसऱ्या प्रहरात ती हरणीचा बहीण तिथे आली. पुन्हा तोच प्रसंग घडला. गुरुद्रुहने बाण ओढला आणि पुन्हा बेलपत्र शिवलिंगावर पडली. दुसऱ्या प्रहराची पूजा पूर्ण झाली. त्या हरणीनेही आपल्या मुलांना भेटून येण्याचं वचन दिलं आणि ती निघून गेली. आता तिसरा प्रहर सुरू झाला. यावेळी एक धष्टपुष्ट मोठा हरिण, नर हरिण तिथे आला. त्याला पाहताच शिकाऱ्याने बाण चढवला. पुन्हा एकदा दव आणि बेलपत्र शिवलिंगावर पडली. तिसऱ्या प्रहराची पूजा संपन्न झाली. तो हरिणसुद्धा आपल्या मुलांची समजूत काढून परत येण्याचं वचन देऊन तिथून निघून गेला. इकडे ती दोन्ही हरणी आणि तो हरिण घरी भेटले. त्यांनी एकमेकांना आपली कथा सांगितली. त्यांना जाणवलं की तिघांनीही शिकाड्याला वचन दिलं आहे. ते आपल्या मुलांना उपदेश देऊन त्यांना सुरक्षित सोडून पुन्हा तलावाकडे निघाले. पण मुलं म्हणाली, आम्ही तुमच्याशिवाय कसे राहणार? आणि ती मुलंही त्यांच्या मागे मागे निघाली. पहाटेच्या चौथ्या प्रहरात ते संपूर्ण हरणांचं कुटुंब गुरुद्रुह भील समोर उभं राहिलं. इतके शिकार एकाच वेळी पाहून तो खूप खुश झाला. त्याने मारण्यासाठी धनुष्य ओढलं आणि पुन्हा बेलपत्र शिवलिंगावर पडली. त्याच्या चौथ्या प्रहराची पूजा पूर्ण झाली आणि त्याचे सर्व पाप नष्ट होऊन त्याला दिव्य ज्ञान प्राप्त झालं. गुरुद्रुह भील विचार करू लागला, हे पशु असूनही परोपकारासाठी प्राण द्यायला तयार आहेत आणि मी माणूस असून केवळ हत्या करत आलो. तो ओरडला, हे मृग, तुम्ही धन्य आहात. जा, मी तुम्हाला मारणार नाही. जसा त्याने त्याग केला तसे साक्षात देवादिदेव महादेव शिवलिंगातून प्रगट झाले. शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने प्रभूचे पाय धरले. भगवान शिव प्रसन्न होऊन म्हणाले, हे व्याधर्षे, तुझ्या या अनवधानाने केलेल्या पूजेने मी अत्यंत प्रसन्न आहे. तू शृंगवेरपूरला जाऊन सुखाने राहा. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र तुझ्या घरी येतील आणि तुझ्याशी मित्रता करतील. शेवटी तुला मोक्ष मिळेल. मित्रांनो, ही होती ती शिवपुराणातील अद्भुत कथा. ज्याने कधी देवाचं नावही घेतलं नाही अशा शिकाराला जर कळत नकळत केलेल्या भक्तीमुळे साक्षात शिवदर्शन होऊ शकतं, तर आपण श्रद्धेने प्रार्थना केली तर महादेव आपल्यावर किती कृपा करतील. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कमेंटमध्ये om namah shivaya नक्की लिहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महादेवाचा हा आशीर्वाद मिळेल. अशाच पवित्र आणि प्रेरणादायी कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि पवित्र कथेत. तोपर्यंत har har mahadev.